हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत नारळाचे लाडू म्हणजेच ओल्या खोबऱ्याचे लाडू कसे तयार करायचे ते. अगदी सोप्या पद्धतीने कोणालाही सहज करता येतील असे. त्यासाठी मी एक मोठा नारळ घेतलेला आहे, तो फोडून घेतलेला आहे. नंतर स्वच्छ खोबरं धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून कोरडं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी सर्व खोबरं खिसून घेत आहे. मी खोबरं खिसून घेत असताना त्याच्या पाठीमागचा काळा भाग काढून टाकलेला नाही, तो तसाच ठेवलेला आहे आणि मी पूर्ण खोबरं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझं खोबरं खिसून झालेलं आहे. रेसिपीला सुरुवात करूया. मी एक कढई थोडीशी गरम करून घेतली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा आहे आणि तो पाच मिनिटे आपल्याला चांगला हलवून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी दाखवत आहे त्याप्रमाणेच. आणि ही प्रोसेस करत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, अजिबात मोठी करायची नाही. आणि खीस चांगला आपल्याला जरा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो असा जरा कोरडा वाटायला लागला की त्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. इथे मी दोन वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, त्यासाठी एक वाटी गूळ टाकून घेत आहे. एक वाटी गूळ हा बरोबर होतो. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही थोडासा जास्त टाकू शकता किंवा कमी गोड हवा असेल तर थोडंसं कमीही करू शकता, आपल्या आवडीनुसार. गूळ आता आपल्याला या खोबऱ्याच्या किसमध्ये चांगला एकजीव असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे लाडू खूपच पौष्टिक असे बनतात, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतात. मग या राखी पौर्णिमेला आपल्या भावाला खुश करण्यासाठी असे ओल्या नारळाचे ना लाडू नक्की बनवा. असे लाडू घरच्या घरी बनवले तर तुम्हाला हॉटेलमधून महागडी मिठाई आणण्याची गरजच पडणार नाही. गौरी गणपतीमध्ये सुद्धा तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकता, कारण आपल्याकडे मित्रमंडळी, नातेवाईक आपल्या गणपतीच्या दर्शनाला येत असतात, त्यावेळेस आपल्याला त्यांना काहीतरी नाश्ता द्यायचाच असतो. त्यावेळेस आपण वेफर चिवडा असं ठेवतच असतो.
त्याचबरोबर एक नारळाचा लाडूही देऊ शकता. त्यामुळे आपले नातेवाईक, मित्रमंडळी तेही खुश होऊन जातील आणि तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी वेलची पूड आणि थोडीशी खसखस टाकून घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थोडंसं थंड करून घेऊया. आपल्या हाताला सोसवेल असं झालं की याचे लाडू तयार करायला घ्यायचे. हे पहा, मी लाडू करत आहे. किती एकाच हाताने लाडू तयार होत आहेत. खूपच सोपी पद्धत आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. बघा किती सहजपणे आपला लाडू तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता माझा एक लाडू तयार करून झालेला आहे. बघा, मी एकाच हाताने बनवत आहे, दुसऱ्या हाताची गरजसुद्धा लागत नाही. सहज आपले लाडू तयार होत आहेत. तर असे लाडू नक्की तयार करा. आता माझे दोन लाडू तयार करून झाले आहेत. याचप्रमाणे मी आता सगळे लाडू तयार करून घेत आहे. जेवण झाल्यानंतरही कधीकधी आपल्याला काहीतरी गोड खाण्याची इच्छा होत असते, त्यावेळेस तुम्ही असा नारळाचा लाडू खाऊ शकता. लाडू खूपच छान तयार होतात. हे पहा, इथे माझे सर्व लाडू तयार करून झाले आहेत. आता मी त्यावरती थोडीशी खसखस टाकून घेत आहे. खसखस टाकल्यामुळे लाडू अजूनच खूप सुंदर दिसतात. हे खूपच सुंदर असे हॉटेलमधल्या मिठाईसारखेच दिसतात. दिसतात की नाही हॉटेलमधल्या मिठाईसारखे? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.